काल मराठा समाजाचा आरक्षणाचा निर्णय मान्य झाला, पण शासन निर्णय काय म्हणतो तेही आपल्याला समजणं गरजेचं आहे की शासनाच्या निर्णयात त्या संदर्भातील काय तरतुदी असणार आहे, कोणाला ते आरक्षण मिळणार आहे, सविस्तर जाणणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. या संदर्भातील क्रमांक 1 व 3 अन्वये जाती प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन 2001चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करता नियम तयार करण्यात येत आहेत. यामध्ये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाला पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्याची चौकशी करून सक्षम अधिकाऱ्यास सहाय्य करण्याचे दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती आता गठन करण्यात येणार आहे. या समितीमध्ये कोण असणार आहे तर ग्राम महसूल अधिकारी असणारे, ग्रामपंचायत अधिकारी असणारे, सहाय्यक कृषी अधिकारी असणारे, मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी 13/10/1967 पूर्वी किंवा ते पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याचा प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याच्या सक्षम अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास ते प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गावपातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम अधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला मागचे डॉक्युमेंट्स जोडावे लागणार आहे की तुम्ही कुणबी आहात किंवा तुमचे नातेवाईकांचे डॉक्युमेंट्स जोडले तर तुम्हाला ते कुणबी प्रमाणपत्र मिळेल. म्हणजे OBCमध्ये आता सरसकट शब्द वगळता फक्त तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे कागदपत्र जोडून तुम्हाला तिथे मराठा आरक्षणासाठी हे सबमिट करायचं आहे. मित्रांनो, अतिशय चांगली बातमी मराठा समाजासाठी आणि म्हणूनच या GRच्या माध्यमातून हे निर्गमित करण्यात आलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.